चला, हा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा तो तुम्हाला सांगतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आता काय केलं असेल ते सांगतो. तुम्ही तुम्ही असं केलं असेल, आठशे पन्नास गुणिले वीस भागिले शंभर आणि मग आलेले उत्तर त्या आठशे पन्नास मध्ये मिळवलेलं असेल, हो की नाही? अशा पद्धतीनं तुम्ही तो प्रश्न सोडवलेला आहे. तर आता तो तुम्हाला येते ती पद्धत तर ठेवाच, पण अशा पद्धतीने तुम्हाला कसं वाटतं ते बघा. वीस टक्केने वाढवली, वीस टक्केने वाढवली या शब्दाचा अर्थ विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, म्हणजे खरेदी किंमत आणि ही इकडे इकडे विक्री किंमत येतं. मूळ किंमत किती? शंभर जर असेल तर वीस टक्केने वाढवली या शब्दाचा अर्थ असतो विद्यार्थी मित्रांनो, शंभर रुपयाची वस्तू कितीला विकली? एकशे वीस रुपयांना विकली. वीस टक्केने वाढवली याचा अर्थ शंभर रुपयाची वस्तू एकशे वीस ला विकली किंवा एकशे वीस झाली. ज्या वस्तूची किंमत शंभर रुपये होती तिची किंमत एकशे वीस झाली. आता बघा, शंभर रुपयाचे एकशे वीस झाले तर आठशे पन्नास रुपयाचे किती होतील? आठशे पन्नास आपली मूळ किंमत आहे, तिचे किती होतील? तर तिचे आपण ए रुपये होतील असं समजूया. आणि आता विद्यार्थी मित्रांनो तिरपा गुणाकार करायचा, याचा आणि याचा तिरपा गुणाकार. ज्या दोन संख्या आलेल्या आहेत बघा, आठशे पन्नास आणि त्याचा जोडीदार एकशे वीस. मग इथे लिहून घेतो मी आठशे पन्नास गुणिले एकशे वीस भागिले एचा जोडीदार कोण आहे? शंभर भागिले शंभर. आता बघा, याचा आणि याचा हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, म्हणजे बारा आणि पंच्याऐंशीचा गुणाकार जो होईल तो नवीन वस्तूची किंमत होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे पुसटून घेतो जरा. बारा आणि चांगले कोण राहिलेले तर पंच्याऐंशी आणि बारा राहिलेले आहेत, गुणिले बारा. बाराचा पाढा तुम्हाला येते, बारा पंचे साठ, साठ शून्य, हात चाळीस सहा, बारा बारा पंचे साठ, बारा बहात्तर, बारा चौऱ्याऐंशी, बारा आठ शहाण्णव. शहाण्णव मध्ये शहाण्णव मध्ये हातच्या गेले सहा मिळवले, बाराशे दोन हात चालले एक आणि दहा, म्हणजे नवीन वस्तूची किंमत विद्यार्थी मित्रांनो एक हजार वीस होणार आहे. आता मला सांगा किती जणांचं उत्तर एक हजार वीस होतं ते आता मी बघणारच आहे. तोपर्यंत तुम्ही पुढचा प्रश्न सोडवा, कारण आपली प्रॅक्टिस जास्त जास्त झाली पाहिजे.